नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण बोलतोय, चर्चा करतोय खोपोलीच्या राजकारणामध्ये अखेर मतदारांनी सुशिक्षित चेहरा जो युवकांसाठी आणि महत्वाची भूमिका घेणारा आणि विजन असणारा नेत्याला थेट नगराध्यक्ष केलं शिवसेना भाजपने. याच अनुषंगाने त्यांनी नुकतीच पदभार घेतलेला आहे आणि काही दिवसामध्ये आचारसंहिता असताना सुद्धा कामाचा धडाका, मदतीला धावणारा, मग अपघात झाला गाडीतून उतरून त्या रुग्णवाहिका असेल किंवा त्या रुग्णांपर्यंत जाणारा आणि सामाजिक बांधिलकी आणि स्वतः बिझनेसमध्ये असणारा हा तरुण आता थेट नगराध्यक्ष झाला. याच अनुषंगाने खऱ्या अर्थाने खोपोलीचा चेहरा मोहरा बदलण्याचा दृष्टिकोन, वडिलांचा राजकीय आदर्श ठेवत पुढे राजकीय खोपोलीकरांना एक सामाजिक राजकीय पलीकडे एक खोपोली आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न सध्या करतायत. याच अनुषंगाने थेट नगराध्यक्ष पदाचे आता नगराध्यक्ष झालेले. तर स्वागत आहे विकास नामामध्ये. खरं तर वडिलांचा राजकीय वारसा, लाड परिवार असं सगळं राजकीय वारसा असताना आणि खूप दिग्गज नेते या निवडणुकीच्या तुमची राजकीय कोंडी तुम्हाला पाडण्यासाठी सुशिक्षित चेहरा नको, शेंडे नको याच भूमिकेत असलेले विरोधक अखेर मतदारांनी शेंडेंना निवडून दिलं.
नमस्कार.
कसं पाहताय या निवडणुकीकडे?
अं, खरं तर खोपोलीकरांना खरंच मनापासून धन्यवाद की त्यांनी माझ्यासारख्या उमेदवारावर अ, विश्वास दाखवलात. आमदार साहेबांच्या अ, जी काय कार्यकाळ झाला विक- विकास कामांचा, त्याच्यावर विश्वास दाखवून माझ्यावर आणि आमदार साहेबांवर जो काही विश्वास दाखवला त्याबद्दल खरंच त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आता कामं सुरू झाले ते आस्ते आस्ते खोपोलीकरांना पाच वर्षामध्ये दिसेलच.
सर, मेट्रोचा तुमचा संकल्प आहे किंवा इथलं बाजारीकरण आहे, उद्योगासाठी समय काय आता प्लॅनिंग संदर्भामध्ये चर्चा वगैरे या संदर्भामध्ये सध्या आचारसंहिता आहे, पण त्यातल्या त्यात तुम्ही कामं करायला सुरुवात केलेली आहे सगळ्या.
अ, एकंदर काय झालं की सर्वात अ, म, आमचा रिझल्ट लागला आणि पाच दिवसातच माझा सहकारी मंगेश काळोखे याची निर्घृण हत्या झाली. ते खूप दुःखद अ, त्यातून आम्हाला अ, त्यामुळे आम्ही पदभार दहा पंधरा दिवस उशिरा घेतला, बारा दिवसच्या नंतर पदभार पदभार घेतला.
हा, तुम्ही पदभार पण उशिरा घेतला.
त्या घटनेतून आम्ही अ, बाहेर अ, पडण्याचा प्रयत्न करत होतो, पण पदभार घेणं पण जरुरी होतं. आणि परत इलेक्शन्स आपल्या जिल्हा परिषदेचे इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळे मी अ, त्याबद्दल नाराजीची पण दाखवली होती की आमच्या आचारसंहितामध्ये खोपोली नगर परिषद येण्याची आवश्यकता नव्हती. त्यातल्या त्यात आता परत असं झालेलं आहे की आमचे अधिकारी लोक पण अ, निवडणुकीच्या कामासाठी पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के घेतलेले आहेत.
निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बाहेर गेले.
त्यामुळे कामं स्लो चाललेली आहेत. पण त्याच्या आधीच आमचे मुख्याधिकारी असतील, मी असेल, एच ओ डी असेल, या लोकांनी सर्वांनी एक स्ट्रीमलाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरेच विषय आहेत, घंटागाडीचे विषय आहेत, कचऱ्याचे विषय होते, बरेच पेंडिंग विषय होते, ते चाळीस पन्नास टक्के मार्गी लावण्याचा प्रयत्न करतोय. आचारसंहिता उठल्यानंतर पहिली सर्वसाधारण सभा होईल. आमचे आता सभापती सुद्धा बसलेले आहेत. एक एक फायनल विषय आम्ही घेत चाललेलो आहोत. पण खोपोलीकरांना असती असती त्याचं समोर हे दिसेल.
सर, मंगेश काळगुणेची हत्या आली, मग तुम्ही पोस्ट लिहिली की कुठेही पुष्पगुच्छ घेऊ नका, माझ्या परिवारात आनंद उत्सव साजरा करू नका, अशी पहिली प्रतिक्रिया तुम्ही दिलेली की मला आता नाही सेलिब्रेशन करायचं, माझा कार्यकर्ता गेला, कसं पाहताय?
बघा कसं आहे की ज्या दिवशी त्याची हत्या झाली त्याच्या आदल्या रात्री साडे दहा अकरा वाजता माझ्या ऑफिसला तो येऊन गेला होता मंगेश. माझ्या मुलांबरोबर, माझ्या कार्यकर्त्यांबरोबर त्यांनी बाहेर फोटो काढून गेला होता. एक जिव्हाळ्याचं, खूप मोठं जिव्हाळ्याचं नातं होतं. आणि ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली आणि खोपोलीत खोपोलीतलं तर आमचं वातावरण कधीच असं नव्हतं आणि आमच्या खोपोलीला तसं तर बघायला गेलं तर एक नजर लागली असं आम्हाला वाटलं. पण खूप दुःखद घटना आहे. मला त्या घरी गेल्यानंतर त्याच्या मुलीकडे आणि वहिनींकडे बघितल्यानंतर प्रचंड वाईट वाटतं. आमदार साहेबांचा खूप जिव्हाळ्याचा जवळचा कार्यकर्ता होता. पण आता मी ईश्वराकडे तीच प्रार्थना करतो की त्यांना शक्ती द्यावं त्या दुःखातून बाहेर.
सर, काही दिवसापूर्वी रुग्णवाहिका ही जी आहे तुम्ही नेली किंवा तुम्ही बाहेर पडले गाडीतून वगैरे, तिथं काय परस प्रसंग होता तो?
नाही, ॲक्च्युली ती काय झालं की मी आम्ही एक रस्त्यावरचं आमचं मेन चौका चौकातलं आम्ही काय केलेलं आहे की जे लाईट्स कमी पडत होते त्या लाईट्स मोठ्या लावायचा प्रयत्न चालू होता. तर ते काम बघण्यासाठी आम्ही उभे होतो. उपाध्यक्ष आणि आम्ही एक ठरवलं होतं की विक्रमजी साबळे विक्रमजी साबळे सुद्धा खूप चांगला तरुण उपाध्यक्ष आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही दोघांनी ठरवलं की बराचसा आपण चेंजेस करू. तर त्या माध्यमातून आम्ही काही चौका चौकातल्या मेन मेन लाईटी चेंज करायचं ठरवलेलं.
करूया.
तिथं उभे असताना एक दोन्ही रुग्णालय खूप आवाज करत आलेला आणि स्टक झालेल्या ट्रॅफिकमध्ये. तर ती नॅचरली माझ्या जागी तुम्ही असता तरी तुमची तीच प्रतिक्रिया असते, तीच माझी प्रतिक्रिया गेलेली आहे.
हो
असं
सर, यशाचे मानकरी कोण?
माझ्या यशाचे मानकरी खोपोलीकर, त्यानंतर महेंद्र शेठ थोरवे ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांनी मला तिकीट दिलं, प्रशांत शेठ ठाकूर, त्यानंतर आमदार लाडसाहेब, मला जे काय घरातून बाळकडून मिळालं, माझे वडील, माझी आई, माझी पती, माझे सर्व भाऊ, नातेवाईक, कार्यकर्ते सर्वच, म्हणजे मी आता कोणाचं नाव एकाचं राहिलं तर अडचण निर्माण होईल, पण सर्वच म्हणजे त्या ह्याच्यामध्ये एक वेगळं वातावरण होतं. खूप मेहनत घेतली सर्वांनी आणि सर्वांनी आम्ही आता नगरसेवक सुद्धा खूप चांगल्या प्रकारची आमची बॉडी निवडून आलेली आहे. नगरसेवकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. जे उमेदवार पडलेले आहेत आमचे त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे, त्यात त्यांचा सुद्धा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे.
सर, शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल? मतदारांकडून खूप अपेक्षा आहेत, कुलदीप शेंडे ते पूर्ण करतील का?
नक्कीच खोपोलीकरांना मी आव्हान करतो की आचारसंहिता आहे, एक दीड महिना झालेला आहे, आम्हाला थोडंसं फास्ट काम करता येत नाहीये. प्रशासन सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आता फास्ट काम करायला लागलेलं आहे. आमचे नगरसेवक सभापती असतील ते त्यांनी सुद्धा पदभार स्वीकारून काम करायला लागले. तुम्हाला एक झलक दिसली असेल की सव्वीस जानेवारीला आम्ही जी काय विद्युत रोषणाई खोपोलीमध्ये केली, तो एक लोकांना विश्वास निर्माण झालेला आहे की आमदार साहेबांच्या माध्यमातून शिवसेनेचे नगरसेवक असतील, बाकी इतर नगरसेवक असतील, ते खूप चांगल्या पद्धतीने खोपोलीचा विकास घडवतील, हा विश्वास देण्याचं काम आम्ही त्यावेळेला आम्ही केलेला आहे.
ओ
खूप निर्णय असती असती पेंडिंग आहेत, मला थोडंसं सहा महिने द्या. मी एक तुम्हाला सांगतो, थोडक्यातच सांगतो की आमच्या खोपोलीचं सत्तावीस ह्याला त्याला गॅलन असं पाणी असतं, ते डिस्चार्ज आहे फिल्टर होऊन, तर त्या सत्तावीस ह्याच्यामध्ये नऊ गॅलन पाणी ते खाली सोडलं जातं आणि ते वाहत जातं. तुम्ही जर कधी गेलात के एम सी कॉलेजची इथं, तर गेले तीस चाळीस वर्ष ते पाणी खाली वाहूनच जात असतं. म्हणजे वन थर्ड पाणी, म्हणजे जे आपण खोपोलीकर पाणी वापरतो त्याच्या वन थर्ड पाणी हे फिल्टर झाल्यानंतर सोडून दिलं जातं. हे माझ्या लक्षात आल्यानंतर उपाध्यक्ष आम्ही बसलो, उपाध्यक्षांकडे पाणी पुरवठा, मी अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या की बाबा मला कुठल्याही प्रकारची इथे हे पाणी वरती घेऊन परत लिफ्ट करून आपल्याला त्याचं रिसायकल करू. तर आम्ही त्याच्यासाठी कदाचित पन्नास ते एक करोडपर्यंत एक यो हे आणतोय की खाली ई एस आर बांधतोय, ते पाणी कलेक्ट करतोय आणि ते परत वरती शिफ्ट करतोय. की एवढं पाणी फुकट जाण्यापेक्षा परत वापरलं गेलं तर मग कुठंतरी नवीन योजनाला खर्च करण्यापेक्षा पाण्याचा सोर्स नसेल तर त्यातूनच उपयोग करतो. म्हणजे असे आम्ही खोपोलीकरांच्या ह्याचे प्रश्न आम्ही आता अस्ती अस्ती घेत आहोत, खूप मार्गी लावत आहोत.
मार्गे मार्ग
खूप प्रश्न आहेत, युवकांचे आहेत, भरपूर आहेत, बोलण्यासारखं भरपूर आहे. एक आपली एवढीशा करून दाखवू आणि मग करून दाखवल्यानंतर आपण साईटवर जाऊन तुम्हाला दाखवू की परिस्थिती काय होते आणि आता आम्ही काय केलेली आहे.
आता करून दाखवणार आहेत ना,
त्यामुळे आमदार साहेबांचं तर निधीला कमी पडणारच नाहीये. शिंदे साहेब निधीला निधी मॅन म्हणूनच बोलले जातात, खासदार साहेब आहेत, बारणे साहेब आहेत.
खासदार पण आहे.
बारणे साहेबांच्या मार्फत आम्ही सेंट्रलला रेल्वेचे प्रश्न आहेत ते मार्गी लावतोय आणि स्टेडियमसाठी सुद्धा आम्ही खासदार साहेबांकडूनच मोठा फंड आणण्याच्या तयारीत आहोत.
हे होते कुलदीप शेंडे. त्यांनी सुद्धा सांगितलं की जे आता काही आम्ही करून दाखवणार, जो मतदारांनी आम्हाला विश्वास दिलाय तो येत्या काळामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून खोपोलीचा शहराचा विकास जो झालेला आहे त्याच्या पलीकडे नेण्याचा प्रयत्न करू आणि सामाजिक राजकीय खोपोली शांत ठेवण्याचा आम्ही सत्तेधारी म्हणून प्रयत्न करू. ताई, सर, खूप खूप शुभेच्छा, आभार.
Thank you thank you.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.